बीड जिल्ह्यामध्ये दोन दसरा मेळावे झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे, परंतु ह्या दोन्ही दसरा मेळाव्यामध्ये कोणकोणते आमदार कुठकुठल्या दसरा मेळाव्याला उपस्थित होते त्याविषयीचीच ही सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, दसरा सणानिमित्त बीड जिल्ह्यामध्ये दोन दसरा मेळावे आयोजन करण्यात आले होते. एक दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड तर दुसरा दसरा मेळावा सावरगाव घाट येथे भगवान भक्तिमय गडावर आयोजित करण्यात आलेला होता. या दोन दसरा मेळाव्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नारायणगड तर मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र भगवान भक्तिमय गड ह्या ठिकाणी ह्या दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. ह्या दसरा मेळाव्यासाठी अनेक आमदार देखील आले होते, परंतु हे आलेले आमदार जे आहेत ते कोणत्या दसरा मेळाव्याला कोणते आमदार कोणत्या ठिकाणी होते तर सर्वप्रथम नाव येत आहे ते म्हणजे धनंजय मुंडे जे आहेत ते पंकजा मुंडे यांच्या सावरगाव घाट ह्या ठिकाणी पार पडलेल्या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित होते. तर दुसरं नाव देखील येत आहे ते म्हणजे मोनिका राजळे ह्या देखील आमदार जे आहेत त्या पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला उपस्थित असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर त्यानंतर नाव येत आहे ते म्हणजे मनोज कायंदे हे देखील आमदार जे आहेत ते देखील पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने सावरगाव घाट ह्या ठिकाणी उपस्थित होते. तर त्यानंतरचं नाव येत आहे ते म्हणजे अंबड मतदारसंघाचे आमदार असलेले नारायण कुचे हे जे आहेत ते देखील पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला या ठिकाणी हजर होते. त्यानंतरचं नाव येत आहे संजय केनेकर हे देखील पंकजा मुंडे यांच्या सावरगाव घाट ह्या ठिकाणी झालेल्या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित होते. तर त्यानंतर नाव येत आहे उमाताई खापरे ह्या देखील ज्या आहेत त्या पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित होत्या. तर बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघाच्या आमदार असलेल्या नमिता मुंदडा देखील पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित होत्या. तर काही माजी नेते मंडळी देखील उपस्थित होते. पंकजा मुंडे यांच्या सावरगाव या ठिकाणी झालेल्या दसरा मेळाव्यासाठी महादेव जानकर, त्याचबरोबर आष्टी मतदारसंघाचे माजी आमदार भीमराव धोंडे, याचबरोबर केशव आंधळे हे देखील पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित होते. तर श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी झालेल्या दसरा मेळाव्यासाठी जर पाहिलं तर सर्वप्रथम नाव येत आहे ते म्हणजे बीड जिल्ह्याचे खासदार असलेले बजरंग सोनवणे हे देखील उपस्थित होते. त्यानंतर माजलगाव मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके हे देखील मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित होते. तर बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर हे देखील मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्यासाठी श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर गेवराई मतदारसंघाचे आमदार असलेले विजयसिंह पंडित जे आहेत ते देखील मनोज जरांगे पाटील यांच्या श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी झालेल्या दसरा मेळाव्यानिमित्त त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. जर दोन्ही दसरा मेळाव्याकडे जर पाहिलं तर पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यासाठी अनेक आमदार व माजी आमदारांनी हजेरी लावली होती. तर दुसरीकडे जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामधील तीन मतदारसंघातील आमदार व एक खासदार जे आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्यासाठी हजेरी लावल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. अशा पद्धतीने हे आमदार जे होते ह्या दोन्ही दसरा मेळाव्यामध्ये उपस्थित असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कारण जर पाहिलं तर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष असल्यामुळे आपापल्या मताच्या गणितानुसार हे जे आमदार आहेत ते या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित राहिले असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.